विद्यार्थ्यांचे जीवन सर्वगुणसंपन्न आणि यशस्वी घडवायचे असेल तर AI टेक्नॉलॉजीचे ज्ञान आवश्यक आहे, असे स्पष्ट मत सामाजिक कार्यकर्ते आणि अखिल भारतीय सरपंच महासंघाचे उपाध्यक्ष बाळासाहेब जपे यांनी व्यक्त केले. सावळी विहीर येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये पार पडलेल्या पालक मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी उपसरपंच विकास जपे, माजी सभापती जिजाबा आगलावे, माजी सरपंच संतोष आगलावे, पत्रकार राजेंद्र दुनबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शेतीपासून शिक्षणापर्यंत सर्व क्षेत्रांमध्ये तंत्रज्ञान महत्त्वाचे ठरत आहे. विद्यार्थ्यांनी संगणकीय ज्ञान आत्मसात करावे, असे आवाहनही यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमात स्कॉलरशिपमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. मुख्याध्यापिका डहाळे मॅडम यांनी मान्यवरांचे स्वागत केले, तर आभार काळेगोरे सर यांनी मानले. यावेळी पालक, शिक्षक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि हे पालक मेळावा ठेवण्याचं मुख्य जे कारण आहे की AI शिक्षण प्रणाली, AI शिक्षण प्रणालीचं महत्त्व आता सर्व शिक्षक म्हणजे सर्व शिक्षकांनी अतिशय व्यवस्थित बसल्या बसल्या सर बोलत असताना आम्ही सुद्धा मध्ये जे महत्त्व आहे ते पण आपण मगाशी समजून सांगितलं. त्याच्यामध्ये डबल वेळ घेण्यात काही अर्थ नाही. छोटं ब्लॅक बोर्डचं उदाहरण देतो. पूर्वी आपण ज्यावेळेस शाळेत जायचो त्यावेळेस वर्गात सिमेंट कॉन्क्रीटचा ब्लॅक बोर्ड राहायचा, त्याला काळा कलर मारायचे आणि खडूने शिक्षक लिहायचे. त्याच्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये नवीन डिजिटल ब्लॅकबोर्ड आले होते आणि आता हे आधुनिक ब्लॅकबोर्ड आलेले, म्हणजे आपल्यामध्येच त्याच्या आधी पण मला वाटतं लाकडी पट्ट्याचे पण काही ब्लॅकबोर्ड असायचे, नाही नाही त्याच्या आधी, म्हणजे अशा पद्धतीनं ब्लॅकबोर्डची होतं. आज परिस्थिती बदललेली आहे का आपल्याला आधुनिक युगामध्ये वावरताना प्रत्येक गोष्ट इतकी महत्त्वाची झालेली आहे. तुम्ही हॉस्पिटलकडं वळाले तर तिकडं पण एक वेगळी टेक्नॉलॉजी, तुम्ही इंजिनिअरिंग साईटला गेले तर तिकडं 3-4 प्रकारच्या टेक्नॉलॉजी, तुम्ही शेतीशास्त्राकडे गेले तर तिकडं पण अनेक प्रकारच्या टेक्नॉलॉजी. आता आम्ही मध्यंतरी एकदा एका शेतकऱ्याच्या त्या शेतीला घड्याळ लावलेले होते, म्हणजे मीटर बसवलेले होते आणि ते सर्व ते मीटरच्या साहाय्याने ती शेती, एकच माणूस 400 एकर शेती बघत होता. म्हणजे आज प्रणाली कुठं चालली? कारखान्याच्या बाबतीत पूर्वी फार नंदुरबार पासून तर फार कोल्हापूरपर्यंत ऊस तोडण्यासाठी लोक लेबर यायचे. आज कारखान्याच्या मध्ये लेबर सुद्धा येत नाही. म्हणजे आज काय आलेलं आहे, ट्रॅक्टरनी ऊस तोडणी चालू झालेली आहे, ट्रॅक्टरनी ऊस वाहतूक चालू झाली आहे. पालकांची जबाबदारी आहे. मुलांना तर कळतं, मुलांना फोन कळतो, मुलांना संगणक कळतं, आता नवीन पालकांना पण हे सगळं समजतं, परंतु भविष्याचा वेध म्हणजे पुढच्या 10 वर्षानंतर, 15 वर्षानंतर, उर्वरित आयुष्यानंतर विद्यार्थ्यासाठी काय केलं पाहिजे हे सांगण्याची साठी आज जी AI प्रणाली आहे ही महत्त्वाची आहे. आता मुख्याध्यापकांनी, शिक्षकांनी सांगितलंय, विद्यालयाच्या दृष्टीने सुद्धा घातक आहे. म्हणून प्रत्येक पालकांनी AI प्रणाली ही आपल्या विद्यार्थ्याची स्वीकारलीच पाहिजे या मताचे आम्ही सर्वजण आहोत. आता मध्ये आमचे ऑफिसमध्ये बसून चर्चा झाली, तर आपण ही प्रणाली सगळ्यांनी स्वीकारावी. याच्यामध्ये वर्ग शिक्षक किंवा कुणाकडं तरी एकाकडं नेमणूक करून या प्रणालीसाठी, AI प्रणालीसाठी ॲडमिशन घेण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये आपले मुलं नंबर लावण्यासाठी प्रत्येकाने आज फक्त पालक किती आले, समजा 50 किंवा 100 पालक आलेले, यांनी आज या कार्यक्रमाचं सगळं चित्रीकरण केलेलं आहे आणि या चित्रीकरणाच्या माध्यमातून कमीत कमी 2,000 ते 2,500 पालकांपर्यंत हा संदेश नक्कीच जाणार आहे. म्हणून पालकांनी सुद्धा ह्या गोष्टीकडे लक्ष देऊन लवकरात लवकर आपण याच्यामध्ये AI प्रणालीमध्ये समाविष्ट व्हावं. लवकरच आपण आता विद्यार्थी पालक मेळावा सुद्धा मॅडमला विनंती करतो की आपण विद्यार्थी आणि पालक एकत्रित, म्हणजे जेवढे पालक आहे त्यांचे सगळ्यांचे मोबाईल नंबर घेऊन त्यांना 2-3 प्रत्यक्ष लेखी सूचना द्या, याच्या नोटीस देऊन, आणि दुसरं 2-3 शिक्षकांनी एकत्र बसून सर्व पालकांना फोन पण करा, सर्वोत्तम असतो. आणि फक्त एवढंच आहे की तिकडं.